ऑनलाईन घेतलेली या प्रकारची ही कढई. खूप दिवसापासून इच्छा होती की अशा प्रकारच्या लोखंडी कढई आणि तवा वगैरे खरेदी करायची आणि ती मी पूर्ण केली. ॲमेझॉनवर अशा प्रकारचा एक सेट मिळालेला आहे. एक ही छोटीशी कढईसारखं पॅन आहे, त्यात भाजी केली आहे मी. तवा, आप्पे पात्र आणि आणखी एक छोटीशी कढई आहे, ती दाखवते मी तुम्हाला. पण या छोट्या कढईमध्ये छान भाजी केली आहे वांग्याची. 4 वांगी बसली आहेत, एक 4 माणसांना पुरू शकते आणि अतिशय पातळ नाही आहे, अंगापुरता रस्सा आहे, अशी घट्ट भाजी आहे. सुगंध मात्र छान सुटलाय. काळ्या मसाल्याची भाजी केली आहे. कांदा, खोबरं, थोडंसं हिरवी मिरची, लसूण आणि थोडेसे धने घातले जातात आणि अगदी चमचाभर हरभऱ्याची डाळ भाजून घातलेला हा मसाला आहे. आणि काळा मसाला तर घरचाच होता. हळद आणि अंगापुरता रसा केलेली ही भाजी, चवीपुरतं मीठ घातलेली, भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खाता येईल, पण विशेषतः भाकरीबरोबर खूप छान लागेल असं मला तशी आवडते. अशी ही एक सुंदर भाजी लोखंडी कढईमध्ये केलेली. या लोखंडी कढईबद्दल मला सांगावंसं वाटलं म्हणून खरं तर हा व्हिडिओ केला. याबरोबरच आणखी सेटमधल्या वस्तू मी तुम्हाला दाखवते. हा एक लोखंडी तवा आहे आणि यावर डोसे छान होतील, पोळ्या पण छान होतील, पण भाकरी करून पाहिली, भाकरी मात्र व्यवस्थित जमली नाही, कारण याला असा काठ असल्यामुळे भाकरी कोरता आली नाही. जर खूप छोटी भाकरी केली तर जमेल, पण ती फारशी फुगणार नाही बहुधा, माझा अनुभव, कदाचित इतरांचा वेगळा असू शकतो. हे एक आहे. नंतर हे एक आहे अप्पे पात्र, हे पण छान आहे, अजून ट्राय केलं नाही मी, करायचं आहे. आणि त्याचबरोबर या सेटमध्ये ही कढाई पण आहे. यावर मी हिरव्या मिरचीचा शेंगदाणे घालून केलेला ठेचा केला होता रात्री, छान झाला, अगदी सुंदर. आणि याबाबत एक मेंटेनन्स मात्र आहे. तसं तर लोखंडी कोणतीही वस्तू असो त्याचा मेंटेनन्स सारखाच असतो. याचा मेंटेनन्स असा की हे स्वच्छ करून झाल्यानंतर याला थोडासा तेलाचा हात लावायला, तेलकटपणा दिसतोय की नाही, असा थोडासा तेलाचा हात लावून मग पुसून ठेवायचं, म्हणजे धुवायचं, घासायचं, घासून धुवायचं आणि नंतर पुसून स्वच्छ पुन्हा तेलाचा हात सगळ्या बाजूने लावायचा आणि मग ठेवायचा. हा याचा मात्र मेंटेनन्स आहे, हे मात्र लक्षात ठेवावं लागतं, काळजी घ्यावी लागते. आणि आपण या लोखंडी पदार्थावर किंवा याच्यावर पदार्थ करून खरं तर खाल्ला पाहिजे, कारण लोह आपल्या शरीराला आवश्यक आहे. तर हा सेट जो आहे तो 2000पर्यंत मला पडलेले 4 भांडी, ही एक, अप्पे पात्र, हा तवा, ही छोटीशी कढाई आणि हे एक पॅन आहे हे. तर सगळ्यात जास्त जर कोणतं मला आवडलं तर मला हे पॅन आवडलेलं आहे, कारण भाजी करायला खूप छान आहे. तसे ते सगळेच छान आहेत. तुम्हाला कोणतं पॅन आवडलं ते सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. तुमच्याकडे असं आहे का, किंवा हे वापराबद्दल तुमचा काय अनुभव आहे ते सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. मला हा सेट खूप आवडला, ॲमेझॉनवर घेतलेला आहे आणि तुम्हाला सांगावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मसाला वांग केलंय बघ, थोडासा काळा मसाला, कांदा खोबरं भाजून घातलंय आणि 4 वांगे टाकलेत बघ, आणि अगदी थोडंसं पाणी घातलंय आणि कोरडं होऊ देते, म्हणजे मसाला वांग होईल. खूप छोटं आहे, तुमच्या दोघांची भाजी खूप मस्त होईल. आवडलं मला ते. पण आता हे माहीत नाही आहे की झाल्याबरोबर लगेच लोखंडाच्या कढईतलं काढून घ्यायचं की तसंच ठेवायचं. रात्री एका याच्यामध्ये ऑमलेट पण केलं होतं, ऑमलेट वगैरे जमतंय, फक्त भाकरी नाही जमत तव्यावर, बाकीची मग चांगले आहेत. आप्पे वगैरे नंतर करून पाहिल मी आता. आता हे तर बरं वाटलंय, खूप छोटं आहे पण फक्त 2 व्यक्तींचं 3 व्यक्तींचं भागू शकतं, एवढीच भाजी होईल याच्यामध्ये. ओके.